तुम्ही कधी विचार केलाय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक गडावर, दरवाजावर महाबली हनुमान हातात गदा घेऊन का उभा आहे? महाभारतात सुद्धा अर्जुनाच्या रथावरती कपिध्वज का होता? आणि का आजही कोट्यवधी लोक संकटात असताना Hanuman Chalisa चा जप करत असतात? हे काहीतरी विशेष आहे, काहीतरी खोल आहे आणि आज हनुमान जयंतीच्या दिवशी आपण ते उलगडणार आहोत. आजच्या दिवशी संपूर्ण जगभरात हिंदू समाज हनुमान जयंती साजरी करत आहे. भगवान रामाच्या भक्तीमध्ये संपूर्ण आयुष्य समर्पित करणारा एक योद्धा, सेवा, शक्ती आणि शिस्त याचं मूर्तिमंत प्रतीक महाबली हनुमान. ते केवळ रामाचे भक्त नव्हते, ते रुद्राचा अवतार होते. ते धर्मस्थापनेसाठी आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य उभारले तेव्हा गडाच्या दरवाजावर हनुमानाचे चित्र लावले, कारण त्यांचे कार्य आणि उद्दिष्ट एकच होते, धर्म आणि न्यायाची स्थापना. रामाच्या कार्यामध्ये हनुमान जसे समर्पित होते तसेच मराठावीर स्वराज्य रक्षणात. रामायण संपलं पण हनुमानाची कथा संपली नाही. महाभारतात सुद्धा अर्जुनाच्या रथावरती एक विशेष ध्वज फडकत होता, तो म्हणजे कपिध्वज. त्यावरती होती भगवान हनुमानांची प्रतिमा. वायुपुत्र, बलशाली, अचल मनोबलाचा स्रोत. हे फक्त एक धार्मिक चिन्ह नव्हतं, तर तो होता अर्जुनाच्या आत्मविश्वासाचा झेंडा. जेव्हा रणभूमीमध्ये भीतीने मन डगमगायचं तेव्हा हनुमानाची ती प्रतिमा त्याला आठवण करून द्यायची, तू एकटा नाहीस, तू धर्मासाठी लढतोयस आणि मी तुझ्यासोबत आहे. कधीही तुम्ही जेव्हा रणभूमीमध्ये उभे असता, जिथे जीवनाचे प्रश्न बाणासारखे तुमच्यावरती झेपावत असतात, संकटे रणगर्जना करत असतात, तेव्हा तुमच्यावर कोणता ध्वज आहे? भीतीचा की श्रद्धेचा, सशक्त आत्म्याचा की गोंधळलेल्या मनाचा? पण हनुमान म्हणजे फक्त ताकद नाही, हनुमान म्हणजे मनाचे नियंत्रण. मन म्हणजे माकड, सैरभैर धावणारं, सतत उड्या मारणारं. इंद्रिय म्हणजे त्या माकडाच्या हातातली एक झोळी आणि हनुमान म्हणजे त्या माकडाचं प्रशिक्षण. जेव्हा इंद्रिय नियंत्रित होतात तेव्हाच संजीवनी पर्वत उचलण्याची शक्ती मिळते. रामायणात लक्ष्मण जेव्हा मृत्यूच्या उंबरठ्यावर असतो, कोणती वनस्पती पाहिजे हे न समजल्यामुळे हनुमान संपूर्ण पर्वतच उचलून घेऊन येतो. हे काय शिकवतो? जेव्हा इंद्रिय आपल्या नियंत्रणामध्ये असतात तेव्हा अशक्य असं काहीही राहत नाही. आज तुमचं मन कुठं अडकलं आहे? मोबाईलमध्ये, सोशल मीडियात की व्यसनामध्ये की कुठल्या खोट्या आकर्षणामध्ये? स्वप्नांच्या सुवर्ण लंकेसारखं काहीतरी जे भ्रामक आहे पण आकर्षक आहे. पण लक्षात ठेवा, हनुमान जिथं आहे तिथं खरा धर्म आहे, खरा मार्ग आहे. हनुमान म्हणजे वायुपुत्र. ते पाच इंद्रियांचे प्रतिनिधित्व करतात, म्हणजे गंध, चव, दृष्टी, स्पर्श आणि श्रवण. भगवान हनुमानाने सर्व पाच इंद्रियांवरती प्रभुत्व मिळवलेलं होतं. वारा जो दिसत नाही पण जाणवतो, तोच वारा आपल्या शरीरामध्ये पंचवायू स्वरूपात काम करतो. प्राण, अपान, समान, उदान आणि व्यान. प्राणवायू आपल्या हृदयामध्ये वास करणारा, श्वासाच्या प्रत्येक लयीमध्ये उपस्थित असतो. अपानवायू शरीरातील उत्सर्जन करताना जीवन आणि मृत्यूच्या सीमारेषेवरती तो कार्य करत असतो. समान वायू नाभीमध्ये पचन आणि जीवनशक्तीचा संतुलन राखणारा. उदान वायू बोलणे आणि गिळणे आणि आपली अभिव्यक्ती नियंत्रित करणारा. व्यानवायू म्हणजे आपल्या रक्ताभिसरण आणि शरीरभर ऊर्जा वितरित करणारा अदृश्य प्रवाह.
पण एवढ्यावरच हनुमान संपत नाहीत. आयुर्वेद सांगतो की शरीरामध्ये 41 प्रकारचे वायू असतात. वेगवेगळ्या कार्यासाठी वेगवेगळ्या दिशा, वेगवेगळ्या प्रवाह आणि या सर्वावर प्रभुत्व मिळवण्याला एकच तो म्हणजे हनुमान. पंच उपप्राण सुद्धा आहेत. पंचवायूसारखेच पंच उपप्राणवायू सुद्धा आहेत. देवदत्त म्हणजे शिंकण्यामध्ये येणारा वायू, नाग म्हणजे ढेकरचा, कृंकल म्हणजे उचकी येणारा, कूर्म म्हणजे डोळ्याची हालचाल आणि धनंजय म्हणजे जो मृत्यूनंतर सुद्धा शरीरात राहतो तो. 39 प्रकारच्या उपवायूंना वेदामध्ये मरुदगण म्हणले जातं, जे सप्तचक्रांशी जोडलेले असतात. आवाह, प्रवाह, विवाह, परवाह, उद्वाह, संवाह आणि परवाह असे 7 प्रकारचे वायू. हे वायू फक्त शरीरातच नाहीत, ते मनात आणि ब्रह्मांडातही आहेत. आणि हेच कारण आहे की हनुमान देवतेपेक्षा जास्त आहे. एक ऊर्जा आहे, एक सिस्टीम आहे, एक विज्ञान आहे. ज्याने हनुमानाला समजले त्याने स्वतःचे शरीर, मन आणि जीवन नियंत्रणात आणले. आणि हीच वायुशक्ती जर अनियंत्रित झाली तर रोग, चिंता आणि गोंधळच निर्माण होतो. पण याला नियंत्रणामध्ये आणलं तर प्राणायाम, ध्यान आणि मंत्राद्वारे तर तुम्ही पर्वतही उचलू शकता, तुमचे आयुष्यही बदलू शकता. पंचमुखी हनुमानाने 5 दिवे विझवले, ते दिवे म्हणजे तुमची 5 इंद्रिये. अंधार करायला नाही तर अंतर्मनामध्ये प्रकाश करायला लावा. हे दिवे जेव्हा शांत होतील तेव्हाच आत्मा उजळेल. आज हनुमान जयंतीच्या दिवशी स्वतःला विचार करा, माझा धर्म काय? मी माझं आयुष्य कुठं खर्च करत आहे? मी माझ्या इंद्रियावरती नियंत्रण ठेवतो का मी याचा गुलाम आहे? तुमचे जीवन, तुमचे शरीर ही एक संधी आहे. हनुमानाप्रमाणे शक्तिशाली व्हायचे, हनुमानाप्रमाणे सेवाभावी, शिस्तबद्ध आणि समर्पित व्हायचे. भगवान राम स्वर्गात गेले पण हनुमान मात्र मागे राहिले. आजही आहेत आणि असतील. कारण जेव्हा तुम्ही धर्मासाठी जगता, तुमचं कार्य तुमच्यापेक्षा मोठं होतं आणि अमर होतं. जसं लता दीदींचं गाणं आजही जिवंत आहे, तसं तुमचं कार्य सुद्धा या पृथ्वीवरती कायम राहू शकतं. अष्टसिद्धी नवनिधिके दाता असबर दीन जानकी माता, Hanuman Chalisa तली ही एक ओळ ऐकताना सहज वाटतं, पण यामागं शक्तीचा महासागर आहे. अष्टसिद्धी म्हणजे काय? या 8 योगशक्ती आहेत ज्या एखाद्या साधकाला भौतिक नियमांवरती मात करायला समर्थ करतात, जिथं फिजिक्स अपुरं पडतं. आणिमा, शरीर इतकं सूक्ष्म की कोणालाही दिसू शकत नाही. महिमा, स्वतःचं रूप अनंत पटीनं वाढवणं. गरिमा, शरीराला इतकं वजनदार करणं की हलताच येणार नाही. लघिमा, शरीर हवेसारखं हलकं, आकाशात तरंगणारं करणं. प्राप्ती, हव्या त्या गोष्टी सहज प्राप्त करून घेणं. प्राकाम्य, आकाशात उडणं, पाण्यामध्ये फिरणं किंवा इच्छेनं जग चालवणं. ईशित्व, सर्वावर प्रभुत्व मिळवण्याची ताकद. आणि वशित्व, दुसऱ्याला सहज वश करण्याचं सामर्थ्य. हे वरदान हनुमानाला मिळालं जानकीकडून. त्यामुळे हनुमान स्वतः ते वापरत नाहीत, पण भक्तांसाठी मात्र देतात. आता बोलू नवनिधी म्हणजे काय. नवनिधी म्हणजे 9 प्रकारचं ऐश्वर.
हे फक्त पैसा नाही, ही आहे एक ऊर्जा, प्रभाव आणि जीवनशक्तीची विविध रूपं. पद्मनिधी म्हणजे सात्विकता आणि भरपूर दानशूरता. महापद्मनिधी म्हणजे अतिसात्विक आणि विशाल धनसंपत्ती. नीलनिधी म्हणजे संयमित पण 3 पिढ्यांपर्यंत संपत्ती टिकवणारे. मुकुंदनिधी म्हणजे राजसगुणाने भरलेली राजकीय प्रभाव देणारे. नंदनिधी म्हणजे दीर्घायुष्य आणि सातत्याने प्रगती करणारे. मकरनिधी म्हणजे शस्त्र, सामर्थ्य आणि विजय देणारे. कश्यप निधी म्हणजे तामसी प्रवृत्ती, स्वतःपुरतं धन वापरणारे. शंखनिधी म्हणजे अल्पकालीन, एक पिढीसाठी मर्यादित संपत्ती. आणि खर्वनिधी म्हणजे सर्व निधींचा संमिश्र प्रभाव, म्हणजे थोडं थोडं सगळं. म्हणजे काय? हनुमान म्हणजे केवळ शक्ती नाहीत, ते एका शक्तीचे वितरक आहेत. तुमचं हृदय जर शुद्ध असेल, श्रद्धा आणि सेवा असेल, तर हनुमान तुम्हाला या अष्टसिद्धी आणि नवनिधी सहज देऊ शकतात. तेव्हा हनुमान म्हणजे एका अदृश्य एनर्जीशी जोडणं. हनुमानाच्या कृपेमुळे तुमचं जीवन शक्तिशाली, सुसंस्कृत आणि समर्पित हो. ज्याप्रमाणे त्यांनी चेतना परत आणली, तसंच तुम्हीही तुमचं जीवन पुन्हा जागृत करा. हा विचार जर तुमच्या मनाला स्पर्श करतोय तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जय श्रीराम लिहा. आणि अजून असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय Bajrangbali.